मोरया गणपती बाप्पा मोरया मोरया. दिवा लावूया, आशीर्वाद पानांचा. दिवा लावूया आता छानपैकी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. दिवा लावूया. झाडं पण खुश होत असेल, आली बाई आली, आज लवकर आली असं म्हणत असतील नाही झाडं पण. आज विठ्ठलाचा श्लोक आठवलाय. आमचे आजोबा म्हणायचे लहानपणी, मी आठवतोय मला, बघूया किती आठवतोय. समचरण सरोजं सांद्रनीलाम्बुधाभं जगननिहितपाणिं मंडनं मंडनानां तरुणतुलसीमालां कंदरं कंजनेत्रं सदैहृदयहासं विठ्ठलं चिंतयामि. आठवलं की एकदा आपण पाठ केलेलं कुठं जात नाही, हेच खरं. करारविंदेन पदारविंदं मुखारविंदे विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतनजीवितापहरणं गोवर्धनोद्धारं कंसच्छेदनकौरवादिहननं कुन्तीतनूजावनम् एतद्भागवतं पुराणकथितं श्रीकृष्णलीलामृतम्. हे आता एक श्लोकी भागवत म्हटलं मी. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. ओम शांती शांती. चला आता मारुती रायाला जाऊन ये. हे बघा वडाचं झाड किती छान वाटतंय बघायला सुद्धा, सुंदर वड, हा पिंपळ, इथं हे चिंचेचं झाड, चिंच नाही कुठलं बाबूळ आहे वाटतं. इथं हे एक झाड आणि इकडे आमचा बाप्पा मारुती राया. आलेच मी. चला भगवंत भगवंत भगवंत, जय श्रीराम जय श्रीराम. देवा तू असं का करतोस रे? हां, आता आठवडाभर मी आले नाही असं करतात होय. मग दर्शन मिळत नाही ना मला तुझं. असं नाही बाबा, मला दर्शन मिळालं पाहिजे रोजच्या रोज तुझं. मला पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे दर्शन. सगळं माझं लवकर आवरलं पाहिजे बघ. हं, मला उठवायचं काम तुझं, माझं आवरायचं काम तुझं, सगळं तुझं आहे बघ. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वा नरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. भर्जनं भवबीजानां तर्जनं सुखसंपदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं. रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलय सदा भवतु मे भो राम मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इति श्रीबुधकौशिकमुनिविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णम्. उशीरच व्हायला लागलाय, पण यायचं बाप्पाला.
यायचं खरं. तुम्ही वेळाने येतात.
ह्याच वेळेला येते मी.
होय ना?
हो, हीच आमची वेळ आहे आजकाल. चला, येत जावा तुम्ही पण.
हो, येणार की येणार. आता दररोज यायला चालू करते.
दररोज या, मी जरा उशिराच येते आता. या. दर्शन दे, दर्शन दे रे.
दे रे भगवंता दर्शन दे रे, दे रे भगवंता.
चला, वॉकिंग करूया आज. कोण येते ते सगळं. तेरदाळे वहिनी आल्या वाटतं.
तेरदाळे येतात.
रोज येतात आपल्यापेक्षा. ह्या रेग्युलर येणारे मेंबर आहेत. चला, येते की, आले की. Thank you.
मग तिकडे
यायचं आता रेग्युलर यायचं आपण. रेग्युलर यायचं.
छान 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 छान. तुम्ही पण सगळ्या आपल्या ह्या पूर्वीच्या साड्या बाहेर काढायला लागलाय.
होय.
खरंच आहे की.
ठेवायचं 4
मी सुद्धा आता असंच ठरवलंय बाई, सगळ्या एक एक साड्या काढायच्या आणि साड्या काढायच्या आणि धुवून
मी पण आता सगळ्या साड्या काढायला लागले बघा मी सर.
थोडं नेसून आणि
टाकायच्या किंवा बाहेर टाकायच्या ते.
होय.
4 दिवस नेसायचं आणि पुन्हा तर
तसंच करायचं, नाही तर त्या साड्या संपणारच नाही.
किती किती आणि एक साडी दिली की नाही परत दोन साड्या आलेल्या असतात.
<laughs>
ते गोंधळ आहे बघा. हा. जेवढं आपण वाटतंय की नाही.
आणि पूर्वी भांडीवरती घेत होतो, आता ते पण कोण येत नाही.
आता काय भांडी पण कोण देत नाही.
भांडी बिंडी. चला वॉकिंग टॉक. सकाळचा वेळ हा. सुंदर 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 गार्डन. आता सगळा शंकासूरच फुललाय. सुंदर गार्डन, आकाश मस्त. हा एक नवीन ग्रुप आलाय आजकाल, मस्त. चला जाऊया आता व्यायाम करायला. राधा स्वामी, राधा राधा स्वामी, जय जिनेंद्र.
फोटो काढायला
राधा स्वामीचं लक्ष नाही बघा. आणि मग मला नंतर म्हणते मेरे को नहीं लिया, मेरे को नहीं लिया.
काय बोल.
काय म्हणलात तुम्ही आता आपल्या लोकांशी घरात काय बोलायचं?
हा, आपल्या लोकांशी काय बोलायचं? बाहेरची लोक भेटली की बोलायचं होतंय ना, बोलणं होतंय, चौकशी करतो आपण एकमेकांची, होय का नाही?
बोलणं होते, एन्जॉय होते, सुख दुःख बोलून होते.
बोलून होतंय, बरोबर आहे की.
हं.
नुसतं आपल्याच लोकांशी काय बोलायचं, तेच तेच बोलायचं.
आणि कुणाच्या घरी कोण येत नाही हो.
घरात बसून बसून तसं होतंय.
होय, काय गाणी ऐकायचं, मस्त गाणी ऐकायचं, आपलं मस्त राहायचं. <laughs> बोला.
का सकाळी येता फिरायला तुम्ही?
काय बोलायचं यात नाही, आम्हाला मराठीत नाही येत तर काय बोलायचं.
हिंदीमध्ये बोला बाई, हिंदीमध्ये बोला.
काय घरच्या माणसाशी बोलताच येत नाही.
आणि बोलायला गेले काय तर बोलले की भांडण होते.
<laughs> Main point.
Main point, main point.
आम्ही गप्पा मारतो.
काय तर बोलायला गेले.
गप्पा मारायचं, मैत्रिणींच्या बरोबर एकत्र व्हायचं.
आम्ही एका जागी संध्याकाळी बसून गप्पा मारतो.
आपला आता ज्येष्ठ नागरिक आहे आपण आता.
कारण दिवसभर कसं त्यांनी कामाला जातात.
मैत्रिणी का आपल्याला रागवलं तरी सुद्धा आपण काय रागवत नाही एकमेकांना, होय का नाही?
एक होय होय
खरं तर इथं पण धुसफूस होते, पण लोक विसरून जातात लगेच इथं.
विसरून जातात.
होय.
आपण मैत्रिणींच्या बरोबर लगेच विसरतो, मैत्रिणींच्या बरोबर आपण लगेच विसरतो.
सून कामात असत्या, सून कामात, मुलगा कामाला जातो, मग कुणाला बोलायचं?
घरी नाही तसं.
तसं घरात असलं की एक 5-10 मिनिटं तर तेवढं जरा थांबत्यात बोलायचं.
खरंय खरंय. चलो जाएंगे. चालेल, कसं झालंय सांगा मला का, तुमच्याकडची चव पाहिजे मला. चला डोसा नाश्ता करूया. आज गार्डन मधनं येताना आता ते व्हिडिओ बघतात ना सगळेजण, मग त्यामुळे त्यांना साखर आंबा केलाय, मेथकूट केलाय, मग आम्हाला कधी चव मिळणार? आम्ही सबस्क्रायबर आहे तुमचे, आम्हाला चव नको.
निम्म निम्म संपलं आता माझं देऊन. असू दे, परत करूया घ्या. सगळ्यांना देऊन जे खाण्यात मजा आहे ना ते मस्तच. आता थोडा थोडा काढून ठेवला आहे. चला मस्त मस्त नाश्ता करूया. डोसा, चटणी, लोणी. हा मेंदू सरकल्यासारखा दिसायला लागलाय माझा. एका बाजूला झालंय ना घातलेलं ते. हल्ली फॅशन आहे असं काहीतरी मजेशीर मजेशीर घालतात. पूर्वी आम्ही कॉलेजमध्ये असताना म्हणायचो मेंदू सरकलाय, मेंदू सरकलाय. बो बांधताना काही वेळेला तिरपा व्हायचा, मग आम्ही म्हणायचो मेंदू सरकलाय, मेंदू सरकलाय. ज्यांचे केस मोठे असतात ना त्यांचं असं होतंय. आमची एक कॉलेजमध्ये मैत्रीण होती, ती बॅडमिंटन मस्त खेळायची. तिचे केस मोठे होते आणि ती कायम असं बांधायची खेळताना, असं मेंदू सरकल्यासारखं. आम्ही म्हणायचो अरुणा मेंदू सरकलाय. बॅडमिंटनची आणि अरुणाची आठवण आली आहे तर एक किस्सा सांगते. ती आम्हाला घेऊन जायची बॅडमिंटनमध्ये. आमचं तिनं खेळायला घेतलं होतं तिनं आम्हाला <clears throat> selection करून त्या टीममध्ये. आणि सगळ्या टीमला कंपल्सरी एवढी एवढीशी ते स्टिफी ग्राफचे तसेच स्कर्ट शिकले होते आणि सगळ्यांनी तसेच घालायचे. आता सगळ्यांनाच काय टीममधल्यांना खेळायला मिळत नव्हतं. आम्ही <laughs> राखीवमध्ये होतो बरं का, तरीसुद्धा आम्हाला ते कपडे शिवायला लावले होते. 250 रुपये पडले होते फक्त त्याला. कापड आणून शिवायला टाकून अगदी एवढेच 6 इंचाचेच, कमरेपासून फक्त 6 इंच एवढंच होते ते. आणि आम्हाला काही कळायचं नाही, आम्ही काय खेळणार नाही आहे, पण तरी सुद्धा आम्ही ते घालून बसायचो बघायला. मजाच सगळी. आणि केवळ त्याचे पैसे त्या ह्याचे दिले, कॉलेजने दिले होते ना ड्रेसचे पैसे. मजा सगळी. काय ते स्टेफी ग्राफ वगैरे तेव्हा एवढे एवढेसे कपडे घालून खेळायच्या. आमच्या समोर खेळण्यापेक्षा कपडे बारीक घालायला मिळतायत हाच आनंद होतो आम्हाला. हसून हसून आता पूर्वी आठवते की काय काय तेव्हा आपण मजा मजा केलेली असते. सहज आठवलं आता. ते एवढूसा कापडाचा तुकडा आणि ते बांधायचा होता असा गोल करून शिवलेला, छान होता, मस्त होता. तरी एक गेम खेळायला मिळाली होती मला, <laughs> नाही असं नाही. आम्ही राखीवच नील गेम मारून घेतली होती अंगावर. <laughs> माझा एक पण पॉईंट नाही, समोरचीचे पॉईंट सगळे. धडाधड धडाधड खेळून तिनं ती गेम जिंकली. आम्हाला काही लाज नाही, काही नाही, कारण आम्हाला कुठे खेळता येत होतं फारसं. मैत्रीण झाली होती ती, छोटे कपडे घालायला तयारी आहे का? हो आहे, चला मग. अशी मजा सगळी. आणि तुम्हाला गंमत सांगते, हे छोटे कपडे वापरायला आवडणं हे त्या त्या एजमध्ये असतंच बरं का. पिक्चरमध्ये वगैरे बघून आपल्यालाही तसं घालायला मिळावं म्हणून ते स्पोर्ट्समध्ये जायचं. राखीव <laughs> घेतलं तरी चालेल, पण घ्या आम्हाला स्पोर्ट्समध्ये. मग घरचे काय बोलत नव्हते ना, इतर ठिकाणी काही घालता यायचं नाही, पण तिथं स्पोर्ट्समध्ये घालायचे. अशी मजा. आणि <clears throat> तुम्हाला गंमत सांगते, म्हणजे त्याच्या आतमध्ये व्हाईट शर्ट, व्हाईट छोटीशी शॉर्ट घालायची, मस्त होतं ते, तेही छान वाटायचं घालायला. व्हाईट शर्ट, वर तो एवढूसा व्हाईट स्कर्ट आणि वर टी शर्ट. टी शर्ट छान होता, <clears throat> छान वाटायचं. तेही खेळलो, बॅडमिंटन खेळलो आम्ही, बास्केटबॉल खेळलो. सगळ्याला तेवढ्यासाठी जायचं स्पोर्ट्सला, कपडे छोटे घालून खेळायला मिळतं. टेबल टेनिस खेळायचो, सगळे गेम्स करायचे. शाळेत असताना खो खो, लंगडी, क्रिकेटसुद्धा होतो आम्ही, खेळलो होतो. फुल कपडे, त्या कपडे शाळा देणार होती आम्हाला, शर्ट पॅन्ट, म्हणून क्रिकेट खेळलो. आणि तो कपड्यांचा खर्च शाळा कॉलेजच करायचं ना, मजा यायची. म्हणून त्या जी तिची कॅप्टन असेल तिच्याशी जाऊन मैत्री करायची, असलं काय काय तरी करायचं. अलीकडं ते प्रेग्नन्सीमध्ये ड्रेसेस असतात की नाही, तर कसं ते फ्रॉक घालतात ना, बहुतेक सगळ्या जणी फ्रॉक घालतात. आता नवीन फॅशन आली प्रेग्नन्सीच्या ड्रेसची, वरती शर्ट, तो शर्ट कमरेच्या खाली एवढा 6 इंच एवढा एवढा असा वरपासून खालपर्यंत फुल शर्ट, काय दाखवायचं नाही अजिबात, पोटबीट दिसता कामा नये एवढं फुल शर्ट, आणि खाली चड्डी एवढीशीच त्याच रंगाची, सेम टू सेम. हा नवीन ड्रेस आलेला आहे ट्रेंडिंग. आणि हा ड्रेस कसला माहिती आहे का? प्रेग्नन्सीचा म्हणे खास. ती एक नटी आहे, ती असले छोटे मोठे चला छैया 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 म्हणून ते गाणं म्हणते, ती ती असेच कपडे घालत असते. पण तिला तशाच कपड्यामध्ये बघायला आपल्याला <clears throat> म्हणजे आपल्यालाही सवय झाली, त्याचं काय वाटत नाही. आता तिच्या नवऱ्यानं दुसरं लग्न केलंय, म्हणजे हिचा डिवोर्स झालाय आणि ती आता प्रेग्नंट आहे. तर तिनं तो परवा ड्रेस घातला होता, दिसत होता छान, पण तंगड्या दाखवण्यामध्ये काय मजा येते? त्या काय तंगड्या चांगल्या दिसतात, पाय उलट त्याच का वरचं जसं घालाल तसं जर का शॉर्ट पॅन्ट घाला, 3/4 घाला, चालतंय की, काय पायात पायात येतंय. एवढं विचित्र दिसत होतं, खालचं घालायचंच राहिलं असं वाटत होतं. आणि त्याच्यावर रील पण आली लगेचच. <clears throat> अशीच एक हे असते, म्हणजे ती मराठी चित्रपटातली ह्याच्यातली सिरियलमधलीच मुलगी आहे, ती तसं घालून येत होती. लगेच तिला त्या सिरियलमधला एक होता, तो सारख्या अशा रील्स करतो, तो म्हणला अगं थांब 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 थांब, काय अगं तू खालचं घालायला विसरलीयस, खालचं घालायला विसरलीयस. ती म्हणते नाही घातलंय मी, घातलंय. अगं नाही तू खालचं घातली नाहीयेस, विसरलीयस, म्हणून तो 100 वेळा सांगतो तिला. तर त्याच्यामध्ये ती एवढीशी शॉर्ट घातलेली असते. म्हणजे आता शर्ट टी शर्ट असे घालायचे, सुंदर सुंदर मिळतात ना, पण तेच तो काय डिझाईन्स मिळतात. आणि शेजारून चालणारा नवरा फुल कपड्यात असतो, फुल कपडे, आणि बायको मात्र दुष्काळातना आलेल्या कपड्यांमध्ये अशी असते. मला आत्ता त्या लहान कपड्यावरून आठवलं, सगळ्यांना ते करायला आवडतं त्या त्या वयात. कसं झालंय आता जरा सगळ्यांचीच बालबुद्धी झाली आहे हो, बुद्धीची वाढच होईना सोशल मीडियामुळं. तुम्ही परवा बघितलं की नाही, काहीही हवं असेल, एखादी क्वेरी असेल, शंका असेल, लगेच आपण गुगल सर्च करतो, ChatGPT करतो, आपल्याला उत्तर मिळतं. सर्च शोधावं लागत नाही की आता काय करू, लायब्ररीत जाऊ का, हे पुस्तक बघू का, ते पुस्तक बघू का. मेंदूला काही त्रासच नाही, त्यामुळे मेंदूची वाढ आता आपली कमी व्हायला लागली आहे, तसं व्हायलाच लागलेलं आहे. त्याच्यावर एक रिसर्च आलेला आहे. बालबुद्धी असल्यामुळे बायकांना पण हल्ली कपडे लहान मुलींसारखे घालावे वाटायला लागले, बेबी फ्रॉक. चला गोळी घेऊया.